तर काहीच बघू शकता, आज आला आहे मी नदीवर. बघा आमचा बिल्डर सचिन भाई आचारी, शुभम भाई, गणेश भाई. वातावरण बघून घ्या, फुल पावसाचं वातावरण आहे. तरी पब्लिकने आज बनवलं आहे चिकन मटन, बघू शकता.
ए अरे मीठ लय टाकलंय रे.
हेमंत भाई बहुत ही बडा मच्छी वाले.
ए सिंगर मॅन, हे साईडला जाते दोन मिनिटं. बोल रे गाणं भाई.
ए अरे ते पाणी टाक ना, एवढं त्यात काहीच नाही होणार.
वापरलं ठेव का झाकण नाही काय?
पाणी पाणी सोडल ना आता ते
पा.
पालून टाक पटकन.
हे पिले वाड हलवून गेले.
बनव रे पटापट.
पातेल्याला मीठ लागेल पा.
मसाले ते. आई शपथ पाले आग बस पाले, लँग्वेज बदल तुझी. भाऊ, पाणी आणायला माणूस पाठवलेले लांब नाही का भाई? इकडे यावं लाय तुम्ही. हे याची लँग्वेज बदला तुम्ही नाही का? बरं का वाले, कोणची बोलशील?
हा,
इंग्लिश
इंग्लिश दोन माईक और भाजी बिजी सगळं बर्निंग सगळं मसाले बिसाले ओके बॉय.
बनिंग. हा हे आचारी
मसाले ओके,
पाणीवाले
मसाले ओके, मीठ बीट ओके.
काय गरिबी आली बा गँग, पाय पिशव्या वापरू राहिले. अरे बाबा, मराळ मॅन आला रे.
Your water filter your बाजूला होईल
पाणी.
पाल्या ना आपली पार्टी.
थोडं.
अच्छा भाई, ए मराळ मॅन जुमने होत वाटत. ए मराळ हात कर.
ए
अरे बाप, आमचा सिंगर
मीठ आलं नाही.
आपण काय मासे
फिशिंग मॅन काय लावलंय खाणं?
भाकर
भाकर. हा बघा किती लांब गेलाय हा दोरा, बघू शकता. इकडं बेडूक फेकलाय कोणतरी. हो मराळ, हे बघा, हे बघा त्याचा बेडूक, हे बघा, हे बघा, हे बघा. अप्पा मराळ पकडायला आलाय
जांग्या मॅन आहे तो, जांग्या मॅन.
हा सिंगर. ते किती टाकीत आहे.
गावठी Achari
Meat man, your meat bit okay boys.
जायचं जाऊन देतो त्याला आम्ही.
Kingfisher पाव पाव भाजी.
पाव, आज आहे पाव मटन.
बस. हा बघा आता डबल हा पडलं बर का दगड्यामध्ये.
हे मला बी सांग इकडे.
दगड्यामध्ये
गाणे आजचे दिवस होईल का आपली?
बरं का, गण्या काय म्हणला मग तू गपरे म्हणे, राख्या येत नाही तुला काय काय स्वप्न पडेल म्हणे.
स्वप्न लागत लागत रे एका हवा ना लागत त्याला.
बस कवर धरू.
अरे काड्यावर तर एका एक
ये उघडे.
पाय पाय तो साच्या दगड पाय पाहिलं कुठे गेलाय?
अरे बा घे दागडे यार गांडे एवढं लांब फेकला.
हो?
ए मच्छीवाला.
पाणी आणलं का त्या कोपऱ्यावर?
मला नाही उपळत रे दगड्या. भरपूर प्रकारचे मासे आपल्या नदीला.
मग
इकडे घ्या बरं, आपल्या नदीला भरपूर प्रकारचे मासे. हा म्हणतो मराळा सोपा आहे. आता पाण्यात एवढं का दिसणार नाहीये मला माहिती आहे.
काय डव बिऊ डक्के डुक्के
याची आहे याची आई पण उपळल काय सांगते.
मासा मासा म्हणजे असल तो मासा म्हणजे मरा टाईप याला दिसला म्हणजे तो कॉन्डम मासा असणार.
कोणता?
कॉन्डम मासा
ए याला पहिले कोणती खाऊ घालायची तू का?
अरे वा पैसे शिकला रे वाल्या गण्या आता किती लांब फेकायला लागला तो.
पाहिलं
अरे भाई
गाणं
मला सिंगर तसं आम्हाची बड्डे डेट सांग रे.
मला सांगतो तू तिकडे पाहिजे
कोण त्याचा जाऊ दे भाऊ, पण त्यांनी सांगितलं तर आम्हाला.
कधीपासून मावाला.
पहिल्यांदा त्यांनी टाकेल होती ना तो सामान.
अरे पण त्यांनी टाकायचे पहिले सांगितले ते आम्हाला.
ए, शमल्या.
रडलं पाहिजे च्या लगेच. घरी धुतो कपडे. दोन बोट काय करतो रे? काय
मला धोर गेलाय.
काय आलंय
एप्रन मध्ये धूर गेलाय.
आहे का ती? अरे चायला द्या ठेवून तो. होय मासा घ्या, मासा धरला पाल्यानी. काय रोज जाऊ माग टाकलं गाण्याची गाणं मग ये. ते बाईक वाले दाडा काय करशील? आपल्याला आली उती आता दड घ्यायचं दडी मारून जाऊ दे. काय त्या सध्या जायचंय घरी. किती रुपयाची?
म्हणून त्या दिवशी घेऊन गेलता का सचिन? हा पाय ना मग मी आलो नाही तुमच्यासोबत तिकडे पाय कुठं जेवायला आलो नाही पाय ना
अ, अ,
हा
तुम्ही गेलते मग नंतर मला घेऊन गेले मग हाफ पॅन्टच घेऊन जाईल नाईट चप्पल.
दिसतोय का मी?
मग
हा
किती रुपयाची घेतली रे? साडेपाच.
साडेपाचशे राऊंड फिगर डायरेक्ट.
ते गळ्यात अं, चांदीचे
हा
एडो पोंदडाला
हे भिकार इकडे हे लावड आहे आई.
ते काय.